तर पुण्यातील नवले पुलावर जो अपघात घडलेला होता त्याचा आणखीन एक नवा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलेला आहे. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झालेला आहे, तर एका कंटेनरनं दुसऱ्या कंटेनरला धडक दिलेली होती. आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या त्या ठिकाणी आहे, त्यांच्याकडे अपडेट जाणून घ्या. अक्षय, सध्या तिथली काय स्थिती आहे? या ठिकाणचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे, खूप भीषण असा हा अपघात घडलाय.
निश्चितपणे आपण जर पाहिलं तर या सीसीटीव्हीच्या अगदी शेवटच्या स्टेजला आपण पाहिलं तर हा कंटेनर त्या सीसीटीव्हीमध्ये आपल्याला आल्याचं पाहायला मिळतं आणि त्यांनी ज्या वेळेला धडक दिली हा तोच सीसीटीव्ही आहे. अगदी साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी एक्सक्लुझिव्ह सीसीटीव्ही जो आहे तो घटनास्थळावरून आपण दाखवतोय. आत्ताची परिस्थिती जर आपण पाहिली तर सगळी नियंत्रणात आहे, पण हा सीसीटीव्ही जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की या सीसीटीव्हीमध्ये आपण जर पाहिलं तर अतिशय कोपऱ्यात आपण जर पाहिलं तर हा सीसीटीव्ही अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ज्या वेळेला हा अपघात घडला हा तोच सीसीटीव्ही आहे. ज्या वेळेला आपण जर पाहिलं तर या भीषण अपघात जो आहे तो घडल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळालं आणि ज्या वेळेला या कंटेनरनी पुढच्या गाडीला धडक दिली त्याच वेळेचा हा सीसीटीव्ही आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की या सीसीटीव्हीच्या फुटेजवरूनच पुढचा तपास जो आहे तो सगळीकडे आपल्याला झाल्याचं पाहायला मिळेल. आणि त्यासोबतच अतिशय महत्त्वाचे धागेदोरे जर पोलिसांना या पंचनाम्यातनं या तपासातनं समोर येणार आहेत. आत्ताचा आकडा जो आहे तो मृतांचा पाच ते सात झाल्याची माहिती जी आहे ती आपल्याला पोलिसांनी दिलेली आहे आणि अजूनही अग्निशमन दलाचं जे रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते देखील या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अतिशय भीषण असा हा अपघात आहे आणि यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अजूनही ऑपरेशन जे आहे ते या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते अग्निशमन दल असेल, पोलीस जे आहेत यांच्याकडनं सुरू असल्याचं पाहायला मिळतं आहे. मात्र हा सीसीटीव्ही जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अतिशय एका थिन एजमध्ये हा सीसीटीव्हीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की जो कंटेनर आहे त्यांनी जेव्हा धडक दिली त्यावेळेला अचानक या कंटेनरनी धडक दिल्यानंतर आगीचे लोण जे आहेत ते या संपूर्ण परिसरात पेटले आणि पुढच्या बाजूला जी गाडी होती त्याला धडक दिल्यानंतर या गाडीतले जे प्रवासी आहेत त्यांचा मृत्यू झालाय.
अक्षय, खूप भीषण असा हा अपघात होता. या अपघातामध्ये या कंटेनरने अनेक वाहनांना धडक दिल्याचं देखील दिसतंय. साधारण जखमींचा आकडा किती आहे?
आपण जर पाहिलं तर हा तोच कंटेनर आहे आणि अजूनही या ठिकाणी जे रेस्क्यू ऑपरेशन आहे, कंटेनरची स्पीड जरी मोठी नसली तरी हा संपूर्ण उतार आहे. उतारावर जे मध्ये गाड्या आल्या होत्या त्यामध्ये दुचाकी होत्या, काही पिकअप व्हॅन होते, काही चारचाकी व्हॅन होत्या, अशा अनेक गाड्यांना या कंटेनरने धडक दिली, ज्यामध्ये साधारण दहा ते पंधरा जण किरकोळ ते अतिशय गंभीर स्वरूपापर्यंत जखमी असण्याची शक्यता जी आहे ती पुणे पोलिसांनी वर्तवलेली आहे आणि या सगळ्या जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल देखील करण्यात आलेला आहे.
अ- अतिशय तीव्र उतार असल्यामुळे या कंटेनरचं जे नियंत्रण आहे ते या गाडीवरचं सुटलं. चालकाचा ब्रेक जो या गा- वाहनाचा ब्रेक जो आहे तो देखील फेल झाल्याची प्राथमिक माहिती आणि त्यानंतर समोर आलेल्या प्रत्येक वाहनाला या कंटेनरने धडक दिली आणि जेव्हा पुढे एका कंटेनरला हा कंटेनर धडक देत
हम्म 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 नक्कीच धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीसाठी. तर आपण या पुण्यातील अपघाताचा आणखीन एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलेला आहे, तो आपण पाहतोय. खूप भीषण असा अपघात घडलेला आहे. पुण्यातल्या नवले पुलावर अपघात घडला आणि जवळपास पाच ते सहा जणांचा यामध्ये मृत्यू झाल्याचे अपडेट्स आपल्याला समोर आलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.